स्पिंकलर इरिगेशन, गुरुदेव डेअरी. बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. सर्वांनी अनुभव घ्यावा याच्यासाठी आटाच. स्पिंकलर इरिगेशन हे गहू आहे. यावर्षी नऊ एकर गहू पेरला आहे, चांगलं बी पेरलं आहे. आणि मी दरवर्षी स्प्रिंकलरवर गहू करतो. मोकाट पाणी नाही, फ्लड वॉटर नाही, सारे नाहीत. गहू स्प्रिंकलरवर शेवटपर्यंत. लोक म्हणतात असं कसं येतं आहे, दिसतं का स्प्रिंकलर? साडेसातची मोटार आहे. हां, दिसत आहेत बघा. साडेसातची मोटार आहे, पंधरा नोझल आहेत. ॲट ए टाईम तीस गुंठ जमीन भिजते. एका वेळेला तीस गुंठ जमीन भिजते. गहू पेरला आहे. ते गव्हाचे काय पुन्हा व्हिडिओ टाकतो, फक्त स्प्रिंकलरचे व्हिडिओ टाकत आहे. स्प्रिंकलरचे फायदे. पहिलं पाणी कोरडी जमीन होती सहा सात तास, आताचं पाणी चार चार तास. गव्हाची उंची, गव्हाच्या मुळ्या किती राहणार आहेत तेवढी जमीन भिजवायची. म्हणजे काय होतं आहे, दिलेलं खत उचलतं आहे, जमीन वापसा कंडिशन राहते. फ्लड वॉटरनं जमीन वापसा कंडिशन राहत नाही. दिलेलं पाणी, दिलेलं खत व्यवस्थित उचललं जाते, गरजेप्रमाणे पाणी दिलं जाते. जेवढं पाणी प्यायला लागतं तेवढं द्यायचं आपण. आणि हे पिकाला आंघोळ घालते, थंडीनं धुई पडते, धुक्याचा परिणाम होतो, मावा असतात, तुडतुडं असतात, धुवून जातात, अंडी असतात, धुवून जातात, कसलीही रोगराई येत नाही, पीक फ्रेश असते. बघा ना, मस्त स्प्रिंकलरची अशी पंधरा नोजलं चालू आहे. दिसतील तुम्हाला, जरा अंधुक दिसते, आबाळ आहे, पण जरा बघू शकता, काय अडचण येत नाही. आणि गहू स्प्रिंकलरवर केलं सांगितलं. दिसतंय ना, दिसायलाच पाहिजे. ऊन पडले आता. हां, आहे मागे स्प्रिंकलर चालू आहेत बघा. तर पिकाचं संरक्षण व्हायला औषधं कमी लागतात, सुंदरपैकी त्याला पाणी कमी लागते, मजुरी वाचते. दिले जोडले झाला मजूर दुसऱ्या कामाला गेला, काय अडचण नाही, तो दुसरं काम करेल. पुन्हा एक चार तासानं तेवढा टप्पा पोर्टेबल असते, बदलायचं, पुढं ठेवायचा, द्यायचं सोडून. रात्रीच्या वेळेला लाईट नसते, लाईट असते रात्रीची पाळीची. आता दिवस पाळी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकलो. रातपाळीच्या लाईटला काय करायचं, आटोच टाकायचा आणि निवांत झोपायचं, काय त्रास घ्यायचा नाही. ते चालते, ते त्याचं काम करते, भिजते आणि त्या तासानुसार तेवढं बंद करायचं आणि काम संपलं. मग गहू, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, कांदा, कमी उंचीची पिकं हे असं आपण स्प्रिंकलरनं भिजवायचं. सुंदर येतात पिकं, रोगराई कमी होते, धुवून जाते त्याच्यावरचा पानावरचा रोग. बघा ना, गव्हाचा रोग धुवून जातो, फ्रेश होते. मावा असो, तुडतुडे असो, भुरी असो, धुवून जाते. आणि हे सगळं धुवून गेल्यामुळं पीक फ्रेश राहतं आहे, जरुरी प्रमाण पाणी मिळतं आहे. बघा गहू, याला म्हणायचं गहू, असं चांगलं येतं आहे. असं शेतकऱ्यांनी करावंच. सुखाचं काम म्हणजे स्प्रिंकलर, खत वाचवणं, खताचा चांगला जास्त उपयोग होणं, पाणी कमी जास्त प्रमाण लागणं, फ्लडचं पाणी वाया जातं आहे, पाणी कमी लागते, कमी पाण्यामध्ये जास्त मजुरी अजिबात नाही. आणि हा स्प्रिंकलर बघा, एका वेळेला अर्धा तास, आपलं एका वेळेला अर्धा एकर, आठ तास जरुरीप्रमाणे आम्ही सोडून देतो. सहा तासानं आठ तासानं ते स्प्रिंकलर बंद करायचं आहे, जागा बदलायची, पोर्टेबल असतात. आणि अशा युट्यूबने मी ज्वारी हे पीक तुम्हाला समोर दाखवलं, मागच्या महिन्यात दोन महिन्यामध्ये कांदा दाखवलं, थोड्या वेळानं गहू पण दाखवतो. म्हणजे स्प्रिंकलरची पिकं कमी पाण्यामध्ये, खताचा जास्त उपयोगामध्ये, कमी मजुरीमध्ये शेतकऱ्याने करावा. स्प्रिंकलरचा फायदा घ्यावा. अनुदान देते सरकार एका सटला पन्नास टक्के, पस्तीस हजाराला मिळतं आहे, पंधरा सोळा हजार अनुदान मिळतं आहे. आणि ते अनुदान घ्यावं, अनुदानाचा पण फायदा होतो, शासकीय योजनेचा पण फायदा होतो, आपला पण फायदा होतो, मजुरी वाचते, पिकाचा औषधाचा खर्च वाचतो, खताचं युटिलायझेशन, खताचं वापर, खत उचलायची पद्धत वापसा पद्धतीमुळं पिकाला चांगलं होतं आहे आणि म्हणून पिकं चांगली येतात. आणि हे शेतकऱ्यांनी करावं, जरूर करावं, आजमावावं, फायदा घ्यावा. उगाच राब राब राबू नये, राबून काही मिळणार नाही. डोक्याचा वापर करा, टेक्नॉलॉजीचा वापर करा. भेटूया पुढच्या भागात.